श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. सगळ्यांच्या हाती घेतलेली कामे स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होई, स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि बघा, आजपर्यंत आपण जे काही अनुभव शेअर केले त्यांना तुमचा खूप प्रतिसाद छान मिळत आहे, त्याबद्दल सगळ्यात अगोदर धन्यवाद. आणि बघा, आजचा सुद्धा अनुभव असाच खूप छान आहे. तर ताई म्हणजे हा एक दादांना झालेला त्रास आहे आणि ताईंनी त्याबद्दल ज्या काही सेवा केल्या त्याबद्दल त्यांना जे काही अनुभव आले हा आपल्यासोबत शेअर करतात. शेअर करण्याचं तात्पर्य हेच आहे की प्रत्येकाला काही ना काही दुःख आहे, प्रत्येकाला काही ना काही त्रास आहे आणि हा जर त्रास जर त्यांना जवळपास सर्व सारखा असेल आणि या सेवेतून जर त्यांचं दुःख दूर होत असेल तर ही सुद्धा एक स्वामींची सेवा म्हणून प्रत्येकजण आपला अनुभव शेअर करत आहे. आणि हे आपण सुद्धा तेच कार्य करत आहे की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहे. कारण आजकाल बऱ्याच जणांना वाचनाला वेळ नाही किंवा वाचनाचा कंटाळा आहे असं म्हटलं जातं. तर जर आपण अनुभव जरी ऐकला तरीसुद्धा त्यातून आपल्याला बरीचशी माहिती कळू शकते आणि इतरांना आपण सांगू शकतो आणि एक प्रकारे स्वामींची सेवा करू शकतो, म्हणून हा छोटासा प्रयत्न. तर हा जो अनुभव आहे ते प्रकाश सदानंद भारती यांचा आहे, औरंगाबाद येथील या दादांचा आहे. तर ते दादा सांगतात बघा, त्यांना एक फार मोठं संकट आलं होतं, परंतु स्वामींच्या कृपेने आणि त्यांच्या स्वामीवरील दृ दृढ जे आहे ते विश्वासाने ते संकट त्यांनी कसं दूर केलं, माऊलींनी त्यांना कसा दृष्टांत दिला, कोणतं त्यांनी औषध घेतलं आणि त्या जे काय तो त्रास होता त्याच्यातून मुक्तता मिळाली, हे सगळं त्यांनी छान सांगितलेलं आहे. तर चला तर आता सुरुवात करूया. तर ताई सांग दादा सांगतात की मी व माझी पत्नी एका लग्न सोहळ्यासाठी विदर्भात एक महिन्यासाठी वास्तव्यात होतो. आता बाहेर राहायला आलं त्याच्यामुळं काय होतं बघा, एक महिना बाहेर राहणं म्हणजे खाणं पिणं या सगळ्या गोष्टी आल्याच. तर त्यानंतर त्यांनी प्रवासाच्या शेवटी जे आहे ते मग त्यांनी त्यांच्या मुलीच्या घरी मुक्काम करायचं ठरवलं. परंतु तिथे गेल्यानंतर त्यांना जे आहे ते त्यांच्या आवाजात अचानक बदल जाणवला. त्यांचा आवाज त्यांना व्यवस्थित वाटत नव्हता, थोडा त्रास जाणवायला लागला होता घशामध्ये त्यांना. तर त्यांना असं वाटलं की आपण महिनाभर बाहेर आहोत, इतरत्र खाणं झालं, त्यामुळं क झोपेचं हेळसांड ह्या सगळ्या गोष्टी आल्या, त्यामुळे थोडासा असेल म्हणून त्यांनी थोडंसं दुर्लक्ष केलं आणि साधारण जे आहे ते औषधी घ्यायला चालू करून दिले. परंतु त्या औषधांचा जे आहे ते त्यांच्यावर काहीच फरक पडत नव्हता. आणि शेवटी तर असं झालं की त्यांचा जो आता औषध आवाज जो आहे तो तोंडातून बाहेरच येणं बंद पडला, एवढं त्यांचं ते पॅक झालं होतं. त्यावेळेला मात्र त्यांनी काळजी करायला चालू करून दिली की आता हे काहीतरी वेगळं आहे आणि आपल्याला हे प्रॉपर आपल्याला दाखवावं लागणार आहे. म्हणून त्यांनी कान नाक घसा तज्ञाकडे तपासणी केली आणि तिथे सुद्धा मग आठ दिवसासाठी औषध घ्यायला चालू करून दिले. आता तिथे घेतल्यानंतर सुद्धा त्यांना काहीच फरक पडत नव्हता. कारण बघा, काही वेळा काय होतं की औषधाचं निदान होण्यासाठी मेन काय रोग जो आहे तो आपल्याला कळणं जरुरी असतो आणि तो जर कळाला नाही त्यावर किती औषधे घेतली तर फरक काय पडणार ना, असंच त्या दादांच्या बाबतीत होत होतं. तिथे सुद्धा काही फरक पडत नव्हता. मग त्यांनी परत डॉक्टरांकडे गेल्यानंतर सांगितलं की असा काही फरक पडत नाही, म्हणून मग त्यांनी जे आहे ते त्यांची जी आहे ती इंडोस्कॉपी करण्यासाठी त्यांनी सर्जनकडे गेले आणि तिथे त्यांची चेकअप केल्यानंतर त्यांना घशात मोठी गाठ असल्याचे स्पष्ट जाणवले दिसले. त्यानंतर मात्र त्यांना ही गाठ कशाची ही पाहणं जरुरी होते, कारण औषधाचा इतर काही फरक पडत नव्हता आणि त्यांचा त्रास हा वाढत जात होता. म्हणून त्यांनी लगेच ज्या काय केले ते गाठीचे काही तुकडे जे आहे ते तपासणीसाठी पाठवले आणि त्याचा जो अहवाल आहे तो पंधरा दिवसानंतर येणार होता. आणि तसंच झालं बघा, पंधरा दिवसानंतर त्याचा अहवाल आल्यानंतर मग मात्र सगळ्यांची जे आहे ते एकदम जे आहे ते पायाखालची जमीनच सरकली, कारण ती जी गाठ होती ती कॅन्सरची गाठ आहे असं निष्पन्न झालं. त्यावेळा मात्र सगळे कुटुंबातील जे आहे ते एकदम शांत झाले आणि आता काय करायचं, आता या ह्याच्यातून आपल्याला फक्त स्वामी मा बाहेर काढणार हे सुद्धा त्यांनाच नक्की माहीत होतं. त्यामुळे त्यांचा दृढ विश्वास स्वामींवर होता आणि त्यांनी सगळ्यात पहिले स्वामींना साकडं घातलं की महाराज काय आहे काय नाही हे तर आम्हाला माहिती नाही, परंतु यातून बाहेर तुम्हाला काढायचं एवढं नक्की आहे. आमचा तुमच्यावर दृढ विश्वास आहे, तुम्ही काही करा, सेवा द्या ते सेवा करू, सगळं करू, मात्र यातून बाहेर काढा. कारण बघा घरातला मेन माणूस जर असा काही प्रॉब्लेममध्ये अडकला तर सगळं घर जे आहे ते एकदम शांत होऊन जातं. तसंच त्या दादांच्या बाबतीत झालं होतं. मग नंतर जे आहे ते त्यांनी <clears throat> डॉक्टरकडे जे आहे ते रेग्युलर ट्रीटमेंट घ्याय घ्यायला चालू करून दिली आणि इकडे केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी आरतीला जायला चालू करून दिलं. आरतीला त्यानंतर आपल्या केंद्रामध्ये आहे त्यांनी से या याच्यासाठी या त्यांनी जे आहे ते सेवा घेतली सगळ्यात पहिले. आता बघा आपल्या केंद्रामध्ये जे आहे ते प्रत्येक गोष्टींवर काही ना काही सेवाही मिळते. फक्त तुमचा जो असतो दृढ विश्वास आणि स्वामींवर ठेवलेली निष्ठा ही कितपत दृढ आहे त्यावर तुम्हाला जे आहे ते उपाय हा मिळत असतो. तुम्ही स्वामींवर दृढ विश्वास ठेवा, त्यांच्यावर सोपून द्या आणि जे तुम्हाला स्वामी वधून घेतील इतरांच्या तोंडून ते तुम्ही पूर्ण विश्वासाने करा, तुम्हाला तुमच्या जे आहे ते त्रासातून नक्की मुक्तता मिळते. तसंच दा दादांनी सुद्धा हा प्रश्न मांडला होता आणि त्यांना केंद्रातून सेवा मिळाली होती की या कॅन्सरवर जे आहे ते म्हणजे घशाच्या कॅन्सरवर ते आहे ते रानभेंडीच्या मुळीची कल्पना त्यांना दिली होती आणि ती मुळी दिल्यानंतर त्यांना ती मधासोबत घेण्याचा सल्लाही दिला होता की तुम्ही ही रानभेंडीची मुळी घ्या, त्याला थोडंसं असं घासून घ्या आणि त्यामध्ये थोडंसं मध टाकायचं आणि पियायचं, असं दोन वेळा त्यांना घ्यायला सांगितलं होतं. त्यानंतर त्याच्यासोबतच धुमावती तीर्थाचे जलसुद्धा त्यांना द्यायला सांगितले होते. बघा दवा आणि दुवा ह्या दोन्ही गोष्टींचा असर हा केव्हा होईल हे सांगता येत नाही, परंतु तो दृढ विश्वासाने केला तर लवकरात लवकर असरही होतो आणि त्या मोठ्यातल्या मोठ्या संकटातून सुद्धा जे आहे ते आपण निघून जातो. इतकी ही सेवा ही प्रभावशाली असते. त्याचाच त्यांनी महाराजांवर सर्व सोपून दिलं. जी काही त्यांनी दि दिली होती औषध ती घ्यायला चालू करून दिली. इकडे दवाखान्याचा सुद्धा उपचार चालू होता आणि धुमावती तीर्थसुद्धा होता. धुमावती तीर्थाचे जल हे खूप खूप जास्त प्रभावशाली आहे. बघा तुम्ही त्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, काही तुम्हाला असेल तर तिथे चालू करून द्यायचं केंद्रात कोणाला विचारून, तर बघा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टीतून तुम्हाला स जे आहे ते त्रासातून मुक्तता होऊ शकते. आता इथे झाल्यानंतर त्यांचं जे आहे ते बाकी सगळं त्यांनी स्वामींवर सोपवलं आणि रेग्युलर सेवा जी चालू करून दिली. सोबत त्यांचा जे आहे ते दृढ विश्वाससुद्धा हा अजिबात डगमग डगमगत नव्हता. दिवसभर त्यांचं स्वामींचं नामस्मरण, नित्यसेवा आणि ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा अगदी चालू होत्या. बघा, काळ हा थोडासा कठीण असतो. तसेच त्यांचे दोन महिने थोडेसे कठीण गेले. त्रास जो होता तो त्यांना भोगणंच होतं, परंतु भोग भोग बाहेर काढण्याचं काम जे आहे ते फक्त गुरुच करू शकतात. ते गुरुच आपल्या भक्ताला त्यातून बाहेर काढतात. भोग हा प्रत्येकाला भोगावा लागतो, नाही तो तो त्यातूनही बाहेर काढू शकतात, परंतु मग पुढं पुढच्या जन्मात किंवा पुढं जेव्हा तो तुम्हाला भोगण्यासाठी परत यावंच लागतं. हे जे आहे ते चक्र चालू राहतं. त्यामुळे जर तुम्ही सेवेतून जर तुम्ही ते नष्ट केलं तर तो नष्टसुद्धा होतो आणि तुमचा त्राससुद्धा कायमचा कमी होऊन जातो. तसंच झालं दादांच्या बाबतीत. ते दोन महिने एवढे कठीण गेले की त्यांचं जेवण खाणंसुद्धा पूर्ण बंद झालं होतं, परंतु स्वामींवरची श्रद्धा जी आहे ते अजिबात त्यांनी ढळू दिली नव्हती. जे काय ते स्वामींवर सोपवून दिलं ना तर स्वामी पाहून घेतील असं त्यांनी ठरवलं होतं. नंतर मात्र त्यांनी हे झा सगळं झाल्यानंतर त्यांना परत एकदा तपासणीसाठी बोलवलं होतं की तुम्ही एकदा परत चेकअप करून घ्या की आपल्याला ती गाठ किती विरघळली किंवा नाहीशी झाली काही आपल्याला परत पाहावं लागणार आहे, असं म्हणून त्यांना बोलवण्यात आलं. आणि आश्चर्य बघा, दवा आणि दुवा दोघांचा इतका लवकर असर झाला होता आणि त्यामुळं जे आहे ती त्यांना जेव्हा तपासणी पर पूर्ण केली त्यानंतर ती गाठ पूर्णतः नाहीशी झाल्याचा त्यांचा अहवाल प्राप्त झाला होता. आणि त्याच काळामध्ये जेव्हा अगोदर ताई खूप काळजी करत होत्या की दादा कसं होईल काय नाही, स्वामी तुम्हीच पाहून घ्या. एवढा दा देवाचा धावा केल्यानंतर देवाला सुद्धा भक्तांची तेवढीच काळजी घ्यायला लागते. आणि त्या दरम्यान सुद्धा बघा गुरुमाऊलींचा दादांच्या पत्नीला स्वप्नात दृष्टांत झाला की तुम्ही एवढी काय काळजी करताय, तुमच्या पतीचा आवाज परत येईल, अजिबात काळजी करू नका. जी सेवा दिली आहे ते मनोभावे करा, जे औषध दिले ते म पूर्ण विश्वासाने घ्या, नक्की फरक पडेल. आणि त्या दृष्टांतानुसार खरोखरच बघा एक दिवस त्यांचा आवाज जो आहे तो पूर्ण बाहेर आला, व्यवस्थित त्यांना नॉर्मल बोलायला लागले, ती गाठसुद्धा पूर्णपणे विरघळून गेली आणि स्वामींच्या कृपेने त्यांना पुन्हा एकदा आयुष्य जगण्याचा खरा आनंद परत मिळाला. आणि हे फक्त आणि फक्त स्वामींच्या आशीर्वादामुळे झालं. आणि एवढ्या अडचणीतून जर आपण सुटलो तर इतरांपर्यंत ते पोहोचणं हे जरुरीच होतं, म्हणून दादांनी आपल्यापर्यंत हा अनुभव शेअर केलेला आहे. बघा, प्रत्येक वेळा तुम्हाला सांगते तसं भोग हा प्रत्येकाला भोगावा लागतो, परंतु जर स्वामींची सेवा पाठी असेल तर तर मोठ्यातल्या मोठ्या संकटातून स्वामी अगदी कसे बाहेर काढतात, कशी वेळ निभावून नेतात, कसा आपल्याला आधार देतात, हे या अनुभवातून आपल्याला सिद्ध झालेलं आहे. अनुभव खूप छान होता. आणि बघा, छोटीशी गोष्ट होती, धुमावती तीर्थ जे आहे ते प्रत्येकाला आपल्याला नित्यसेवेमध्ये मिळेलच, कसं करायचं त्याबद्दल सुद्धा माहिती आहे. तीन वेळा करू शकता तुम्ही, वेळ असेल तर अकरा वेळा करू शकता, परंतु सगळ्यात पहिले सुरुवात करण्याची ती महाराजांची ज्याची तीन माळी किंवा अकरा अकरा माळी करू शकता तुम्ही. सुरुवातीला तुम्ही एक माळीपासून सुरुवात करा शांततेत, त्यानंतर हळूहळू तीन माळी करा, मग अकरा माळी करा आणि त्यानंतर स्वामींच्या सारामृतामधले जे तीन अध्याय ही स्वामींची रेग्युलर सेवा जरी चालू करून दिली सुरुवातीला तरीसुद्धा बघा छोट्या छोट्या अडचणींपासून सुटका व्हायला चालू होऊन जाते आणि घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण होते. एक नियम जर स्वतःला लावून दिला तर बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपण जे आहे ते स्वतःला असं जे आहे ते वातावरणामध्ये फरक पडू शकतो, स्वतःच्या स्वभावातसुद्धा फरक पडायला जाणवायला चालू होऊन जातो. मुलं जी जी आहे ते हट्टी चिडचिडपणा कमी करायला लागतात. या सगळ्या गोष्टी हळूहळू व्हायला लागतात. फक्त जी गरज आहे ती नित्यसेवा. आणि आपल्या ज्या पुस्तकामधचं नावसुद्धा नित्यसेवा आहे, कारण नित्य जर तुम्ही एखादी गोष्ट केली तर ती प्रभावशाली होते, ती त्या गोष्टींचा जो आहे तो असर वाढतो. कारण बघा, आपण जर जेवण थांबवलं तर काय होणार आहे, एक ना एक दिवस काय होईल, सगळं संपून जाईल. म्हणजे नित्य जर आपण जेवण केलं तरच आपली जे आहे ते शरीर चालतं. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीची जर आपण सेवा असो किंवा एखादं कार्य असो जर नित्य करत गेलो तरच त्या सेवेचा फरक पडतो आणि आपल्याला जे आहे ते यश पदरी पडतं. आणि या सेवा इतक्या साध्या आणि सोप्या असतात. सुरुवातीला तुम्हाला थोडासा वेळ लागतो, नंतर मात्र एक पाच ते दहा मिनिटांमध्ये या सेवा होऊन जातात. नित्य नियमांना बघा, नियम हा प्रत्येकाला आयुष्याला आहे. आपल्याला उठण्याचा नियम आहे, झोपण्याचा नियम आहे, नोकरीवर जाण्याचा नियम आहे, जेवणाचा नियम, प्रत्येक गोष्टीला नियम आहे. मग तो जर नियम आपण तोडला तर नुकसान हे आपल्याला माहितीच असतं. तसाच हा जर नियम आपण आयुष्याला लावून घेतला तर एक प्रकारे जे ते आपली भरभराट व्हायला चालू करून होऊन देते. आणि स्वामींच्या सेवेमध्ये येणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही, ही त्यांच्या इच्छेवरच अवलंबून असते. ब ज्या वेळेला त्यांना असं वाटतं की यांना आपल्याला सेवेत घ्यावं तरच ती आपल्याला बुद्धी देतात, नाही तर बरेच जण येते त्यांना एवढं साधं सोपं नामस्मरण आहे पण ते पण घ्यायची इच्छा होत नाही, त्यांना कंटाळा आल्यासारखं वाटतं, त्यांना वाटतं की आम्हाला नाम काहीच करायचं गरज पडत नाही. परंतु ही त्यांची नाही तर स्वामींची इच्छा असते. ज्यावेळेला त्यांना असं वाटतं की यांना आपल्याला सेवेत घ्यायचं आणि यांची दुःख दूर करायची, ते बरोबर त्यांना बुद्धी देतात, कोणाकडून तरी सुचवतात आणि बरोबर आपल्याला मार्गात आणतात. आणि मार्गात आल्यानंतर बघा एवढे मोठे मोठे अनुभव यायला लागतात की आयुष्यसुद्धा खूप सुंदर वाटतं आणि जगायलासुद्धा मजा येते, एवढं हे छान होऊन जातं. तर सगळेजण स्वामींची सेवा करत राहा आणि त्यांचे अनुभव नक्की तुम्ही पण घ्या. तुम्हाला जे काही अनुभव चांगले वाटले, तुम्हाला जे काही अनुभव खूप सांगावंसं वाटलं ते इतरांना नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्यातून इतरांचंसुद्धा जर भलं झालं तर तीसुद्धा स्वामींची सेवा, स्वामींना सेवाही आवडत असते. त्यामुळे नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. अनुभव आवडला असेल तर जो आहे तो इतरांना शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजचा अनुभव खरंच खूप छान होता. ताईंना फार मोठ्या संकटातून जे आहे ते स्वामींनी बघा अलगद बाहेर काढलं. त्रास हा तेवढा भोगून घेतला, परंतु पुढचं जे आयुष्य आहे त्यांचं ते त्यांना सुखकर करून दिलं. असंच जे आहे ते स्वामी सगळ्यांची साथ देवोत, सगळ्यांच्या पाठीशी उभे राहोत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी पुन्हा एकदा त्रिवार वंदन आणि भेटूया पुढच्या अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.